अकलूज शहरातील शनिवारी रात्री झालेल्या युवक खून प्रकरणाचा तपास वेगानं करत पोलिसांनी तिन्ही आरोपींना अवघ्या काही तासात अटक केली आहे. मेघराज हिलाल वय 21, राहणार काझी गल्ली अकलूज असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर रोहित रघुनाथ क्षत्रिय, राहुल रघुनाथ क्षत्रिय, रोहन सुनील शिंदे राहणार सर्वजण काझी गल्ली अकलूज अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. 22 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळच्या सुमारास अकलूज शहरातील शनिवारी घाट येथे नदी काठावर मेघराज युवराज हिलाल वय 29 हा युवक मृत अवस्थेत आढळून आला होता. घटनेची माहिती मिळताच अकलूज पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मेघराज हिलाल याचा मृत्यू हा मारहाणीमुळे झालेला असल्याचं समोर आलं. पुढील तपासात पोलिसांना संशयित आरोपींचा शोध लागला. अखेर पोलिसांनी तपासाचा धागा पकडत तिन्ही आरोपींना अटक करण्यात यश मिळवलं. तिघांमध्ये वैयक्तिक वाद झाल्यानंतर आरोपींनी मेघराज हिलाल याचा खून केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. गुन्ह्यात वापरलेली दुचाकी व अन्य पुरावे पोलिसांनी जप्त केले आहेत.